आज अ, या ठिकाणी अ, काँग्रेसमध्ये गेलेले काही आहेत कार्यकर्ते, जे पूर्वी भाजपमध्येच होते, काही कारणास्तव काँग्रेसमध्ये गेले होते, पण पुन्हा त्यांची स्वगृही आज अ, वापसी झालेली आहे अ, माजी आमदार राजूजी पारवे यांच्या नेतृत्वात. काय सांगाल तुम्ही, आज अ, परत आले तुमच्या पक्षातच?
हे ॲक्च्युली माझेच घरच माझे घरच आहे. आणि त्यानंतर कसं होतं की मी आपल्या मनावर दगड ठेवून आणि काही आपसातले जे मतभेद आपल्या वार्डात झाले होते बा, किंवा मी अं, सोबत राहील बा त्यांच्या, ज्या आठ वर्षापासून माझं हे झालं, त्यांनी मी आपल्या घरी बसणार होतो, पक्षाकरता काम करणार होतो. परंतु काय काँग्रेसच्या अं, जे जे उमेदवार होते अं, ते माझ्याकडे आले. त्यांनी म्हटलं की बा आपला मतभेद दूर करू बा आणि हे करू. म माझी तिकीट कन्फर्म करायला लावली. म मला तिथं नेलं यांनी वर, हां, आणि माझा फॉर्मसुद्धा आणला नाही. या गद्दार लोकांना आज मला धडा शिकवायचा आहे, कारण मला सोबत घेऊन जाऊन माझ्यासोबत राजकीय जो विषय यांनी केला, खेळी खेळली, मला स- र- स- समीकरण माझं बिघडवलं यांनी. मी माझ्या घरात परत आलो, पण यांना मला धडा शिकवून द्यायचा आहे की जे माझ्या तुम्ही जर असे करत असाल हां तर मी सुद्धा सक्षम आहो. उ- म्हणजे प्रभागात म्हणून नाही, ते उमरेड शहरात माझं काय न- नेतृत्व आहे हे मी दाखवून देईन त्यांना.
म्हणजे तुम्हाला भाजपमधून त्यांनी काँग्रेसमध्ये नेलं ते उमेदवारी देतो म्हणून, आणि तिथे गेल्यानंतर मग काय उमेदवारी देण्यास नकार दिला?
देतो म्हणून. नाही नाही नाही. त्यांनी ज्या कमिटीनी ज्यांच्यासोबत मला संबंध म्हणजे प्रस्तावित म्हणजे अं, दूर दुरावा निर्मा जो झाला होता तो अं, तो म्हणे आम्ही क- आपण कमी करू बा म्हणे. परंतु मला ज्या पद्धतीने यांनी नेलं आणि माझा जो विश्वासघात केला, मला तिकीट नाही मिळाली याचं दुःख नाही आहे, परंतु जो विषय माझ्याबद्दल यांनी केला हा त्याच्या उमरेड शहरात पूर्ण चित्र बदलून अं, चित्र बदलवण्याची बदलवण्याची माझी पूर्ण आहे आणि मी करेल ते.
तुम्ही अपक्ष अर्ज टाकला होता का?
नाही नाही नाही.
नाही ना? आता काय भूमिका राहील तुमची पुढे?
नाही. माझी माझ्या पक्षाबद्दल जी भूमिका आहे, मा माझे नगरसेवक नगराध्यक्ष राजूभाऊ पारवे यांच्या नेतृत्वात मला का- जी संधी होती आणि आताही आहे ती मी करेल.